लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत जिजाऊ रथयात्रेचे जल्लोषात स्वागत, समाज एकतेचा संदेश. मराठा जोडो अभियान 1 मे रोजी पुण्यात होणार जिजाऊ रथयात्रेचा भव्य समारोप. फुलंब्री शहरात जिजाऊ रथयात्रेचे उत्स्फूर्त स्वागत, मराठा जोडो अभियानास भरघोस प्रतिसाद. बातमी आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथील भोसले गडी येथून जिजाऊ रथयात्रा 2025 मराठा जोडो अभियानाचा शुभारंभ झाला. या ऐतिहासिक यात्रेचे फुलंब्री शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मराठा सेवा संघाच्या वतीनं मराठा जोडो अभियानाअंतर्गत जिजाऊ रथयात्रा 2025 आयोजित करण्यात आली आहे. 18 मार्च रोजी शहाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून वेरूळ येथील भोसले गडी येथून यात्रेस प्रारंभ करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रात भ्रमण केल्यानंतर 1 मे रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचं औचित्य साधत पुण्यातील ऐतिहासिक लाल महाल येथे यात्रेचा समारोप होणार आहे. ही यात्रा समाजातील एकात्मतेचा संदेश देत सामाजिक बंधुभाव वाढवण्यासाठी प्रेरणा देत आहे. प्रत्येक समाज बांधवाने या ऐतिहासिक अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा आणि समाजाच्या उन्नतीसाठी योगदान द्यावे, असे आवाहन मराठा सेवा संघ व 33 कक्ष महाराष्ट्र राज्य यांनी केलं आहे. जिजाऊ रथयात्रेच्या फुलंब्री आगमनावर शहरात मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष व फुलंब्री नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपा तालुकाध्यक्ष सांडू जाधव, भाजपा शहराध्यक्ष योगेश मिसाळ, शिवसेना तालुका प्रमुख सोमीनाथ करपे, योगेश पाथरीकर, किशोर बलांडे, दत्तू जाधव, कांताबाई जाधव, अकबर पटेल, राजेंद्र काळे, वाल्मिक जाधव, उत्तम ढोके, संजय मोरे, सुमित प्रधान, आनंद ढोके, बाबासाहेब शिनगारे, अजय शेरकर, संदीप बोरसे तसेच तालुक्यातील विविध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.